नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर अ, सांगायचंच झालं तर अ, काल नॉमिनेशन टास्क अ, झाला आहे बिग बॉस मराठीच्या घरामध्ये. तर अ, जी अंकिता आहे, अंकिता वालावलकर जी आहे, तिचा राग तर निकीला होताच, कारण अ, जे काही किराणा आला होता त्यामध्ये अ, हिचं किनोवा आणि तिचे जे ब्रेड होते, तर अ, काहीतरी लुक दिला अंकिताने हिच्या किनोवावरती, निखिलसोबत बोलत होती. तर हिने समोरून विचारलं पण निकीने की तू मला लुक का दिला, कारण त्यांचं कालच वाज वाचता वाचता राहिले, म्हणजे दोघींचे भांडणं होता होताच राहिले. पण नॉमिनेशन टास्कमध्ये काय झालंय काल, अ, म्हणजे निक्की काय करतीये, प्रत्येकाला म्हणजे टार्गेट करण्याचा प्रयत्न करतीये. आता ती आली आहे एक सीझन करून चौदाचा, टॉप थ्रीमध्ये पण होती. तर अ, बिग बॉस अ, हिंदी तर ती करूनच आलेली आहे, पण अ, आता मराठीमध्ये तिला ट्रॉफी जिंकायची आहे, तर काहीतरी केलं पाहिजे. तर अ, आताच्या नॉमिनेशन टास्कमध्ये ती जी अंकिता आहे, अ, जी कोकण गर्ल आहे, तर अ, तिला ती बोलत होती की मी हिला जाऊनच देणार नाही आहे. कारण नॉमिनेशन टास्क असा आहे की अ, एक असं तोप ठेवलेली आहे आणि अ, एक स्क्वेअर आहे, त्यावरती अ, काठी ठेवलेली आहे, ती उचलायची आणि अ, ज्याला नॉमिनेशनमध्ये आणायचे त्याला नाव घेऊन बोलवायचे. तर अ, तिथे स्पर्धा चालली होती की ती टा काठी कोण उचलणार सर्वात पहिले. तर अ, ही जी अंकिता आहे ती जात होती, तर निक्की आधीच त्या बॉ जी बाँड्री होती त्या बाँड्रीच्या तिथेच होती, तर अ, धक्का देत होती. तर अ, मग अंकिताही बोलली की मला धक्का नको देऊ यार तू. तर अ, कुठं ना कुठं अंकितानीही तिची पावर दाखवलेली आहे. आणि सांगायचंच झालं तर काल ज्या वर्षाताईंसोबत जी डिसरिस्पेक्टफुल वागत होती अ, निक्की, तर हे बाकीचे सदस्य तर शांतच बसलेले होते. मोठ्या होतात, म्हणजे मोठ्या आहेत वर्षाताई, तर थोडीशी त्यांनी साईड घ्यायला पाहिजे होते. कारण निक्की जी आहे ती काहीच आदर ठेवून बोलत नाही आहे, काहीही बोलते, जे तोंडात येईल ते बोलतीये. तर नॉमिनेशन टास्क असा आहे, आता कळेलच, थोडे थोडे प्रोमो येतातच आहे त्यांचे दिवसभरामध्ये, तर कळेलच आपल्याला पुढे काय झालंय काय नाही ते. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.